सांगली नजीकच्या हरिपूर गावामध्ये दोन गटात तुफान हाणामारी झाली आहे. या हाणामारीत दोन्ही गटातील तीन वाहनांवर तुफान दगडफेकही करण्यात आली. हा प्रकार राजकीय वर्चस्ववादातून घडल्याचं समोर येत आहे. हरिपूर गावात तीन दिवसांपासून बोंद्रे आणि फाकडे गटात वादावादी सुरू होती. या वादाचे पर्यवसान हाणामारीत झाले. यावेळी तीन वाहनांवर दगडफेक करण्यात आली आहे. हरिपूर आणि सांगली अशा दोन वेगवेगळ्या ठिकाणी वाहनांवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीत तीन वाहनांचा चक्काचूर झालाय. या दगडफेकीत तीन वाहनांचा चक्काचूर झालाय. या घटनेची माहिती समजताच सांगली ग्रामीण पोलिसांनी तातडीने हरिपुरात धाव घेतली. यावेळी अतिरिक्त कुमक मागवण्यात आली असून हरिपूर गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखत दोन्ही गटांकडील कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली आहे.
हरिपूर गावामध्ये बोंद्रे आणि फाकडे दोन गटात मारामारी झालेली आहे. गाड्यांचं घराचं नुकसान झालेलं आहे आणि सांगली शहर D S P Kale madam यांनी व्हिजिट दिलेली आहे. बंदोबस्त पुरेसा लावलेला आहे. झाल्या घटनेनुसार आम्ही योग्य ते कायदेशीर कारवाई करत आहे.
किती गाड्यांचं नुकसान झाले का? तीन.
तीन गाड्यांचं नुकसान झालेलं आहे.
आणि कार्य म्हणजे हां हां.
स्कॉर्पिओ वगैरे गाड्या आहेत, व्हॅन आहे.
गणेश चव्हाण, सी चोवीस तास, सांगली.